हा मतदारांवर अन्याय आहे. निवडणूक आयोगाला स्पष्ट दिसत आहे की बिनविरोध ही सरळ मार्गाने झालेली नाही. बिनविरोध निवडणुका ही धमकी, दहशत, पैशाचा वापर आणि यंत्रणांचा गैरवापर ह्याच्यामुळे झालेली आहे. मला आश्चर्य वाटतं की निवडणूक आयोगानं विधानसभा अध्यक्षांनाही क्लीन चिट दिली. निवडणूक आयोगानं महापालिकेने ज्याच्यावर ठपका ठेवला होता त्या निवडणूक अधिकाऱ्यालाही क्लीन चिट दिली. कुलाब्याची गोष्ट करतोय मी. त्या ठिकाणी पैसे घेऊन ज्यांना टोकन दिलं त्यांना अर्ज भरू दिले नाहीत. मग आपचे उमेदवार आहेत, जनता दलाचे उमेदवार असतील आणि मुख्य म्हणजे शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार बबन महाडिक हे रांगेत उभे आहेत आणि त्यांना विधानसभा अध्यक्षांच्या दहशतीमुळे त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल करून घेतला नाही. निवडणूक आयोगाच्या डोळ्याच्या खाचा झाल्या आहेत का? का त्यांना डोळे नसून गारगोट्या आहेत त्यांच्या डोळ्यामध्ये? हां, का गोट्या आहेत नुसत्या? हे जर त्यांना दिसत नसेल ही स्थिती महाराष्ट्रातली, तर निवडणूक आयोग म्हणजे सत्ताधाऱ्यांचा एजंट म्हणून काम करतो आहे. सत्तर ठिकाणी बिनविरोध महाराष्ट्रात होतात या निवडणूक आयोगाच्या काळात. यापूर्वी एक, दोन, तीन, पाच किती झाले आम्हाला दाखवा ना. या महाराष्ट्रात मोठे मोठे नेते होऊन गेले. महापालिका क्षेत्रात असतील, विधानसभा क्षेत्रात असतील, मोठे मोठे सामाजिक कार्यकर्ते ज्यांनी प्रचंड सामाजिक कार्य केलेलं आहे, बरं का. जॉर्ज फर्नांडिसपासून अहिल्या रांगणेकरपर्यंत, मृणाल गोरेपर्यंत, अगदी दत्ताजी नरवाडे विधानसभेचे अध्यक्ष होते. कोणी बिनविरोध निवडणूक होऊ दिली नाही. इतके मोठे नेते होते, इतकं प्रचंड काम ह्या लोकांनी केलेलं आहे. मनोहर जोशी होते नगरसेवक, कधी झाली आहे का बिनविरोध? मग हे सगळे छपरी टपरी, बरं का, शिंद्यांच्या आणि भाजपचे गुंड मवाली लोक हे निवडून बिनविरोध आणले जातात आणि निवडणूक आयोग त्यांना क्लीन चिट देत आहे. निवडणूक आयोगाचा क्लीन चिटचा कारखाना हा देशासाठी, राज्यासाठी धोकादायक आहे.